नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत चौराई देवीला. अं, हे पुणे जुन्या ओल्ड मुंबई पुणे हायवेला आपण अं, या पॉईंटला येऊ शकतो. तर अं, बऱ्याच दिवसांनी आम्हाला यायचं आहे या पॉईंटला. तर आपण रीलवर बघितलंच असेल की चौराई देवी मंदिर अं, एका निसर्गरम्य वातावरणात आहे. तर आता मी जाणार आहे, माझ्यासोबत मित्र आहे धीरज सोनटक्के. आता आम्ही इथं गाडी लावली पार्किंगला. तिकडे समोर जर बघितलं तर हायवे आहे, त्या हायवेवरून तुम्ही टू व्हीलरने येऊ शकता. तर आता आपण जाणार आहोत वरती. आपल्याला इथून असं वरती जायचं आहे. इथं बघू शकता जरा वाट निसरडी आहे सध्या. थोडं ट्रेकिंगचे शूज वगैरे जर तुम्ही आणले तर फायदा होतो. आम्ही सध्या चप्पलीवरच आलेलो आहेत. तर आता आम्ही वरती जातो आहोत. वाट बघू शकता एकदम निसरडी आहे. पावसाळ्यात एकदम इथं हिरवगार राहते आणि पाणी पण धबधबे पण असतात इथं. अजून अर्धा तास चालायला लागेल इथून आपल्याला. येताना प्लीज काहीतरी शूज घालून या चांगले, म्हणजे नॉर्मल असले तरी चालतील, चप्पलवर त्रास होतो चालायला. आमचं आज अचानक ठरलं आणि म्हणून आम्ही आज तिकडे आलो. अनप्लॅनमध्ये प्लॅन झालेला आहे. तर आज आपल्याला सनसेट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता आपण बऱ्यापैकी चढाई केलेली आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता कसला उतार आहे आणि इकडं पण तुम्ही सीन बघू शकता, एकदम चांगला सनसेट पॉईंट होतोय. तर पाहू शकता अजून अर्धा तास तरी चालायला लागणार आपल्याला इथून. तर जाऊयात आपण तिकडे.
पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर आपण आता बऱ्यापैकी अर्ध डिस्टन्स कव्हर केलंय. तुम्ही बघू शकता इकडं हायवे दिसतोय समोर, आवाज येतोय वाहनांचा त्या साईडनं. तर आता इथं बघू शकता तुम्ही कचरा कुंडी पण आहे, ज्याच्यात तुम्ही कचरा टाकू शकता. इथं कचरा पण दिसत नाही, म्हणजे परिसर एकदम स्वच्छ आहे. तर आज माझ्यासोबत माझा मित्र पण आहे धीरज, त्याला मी आज घेऊन आलो इकडं तळेगावला. आज आम्हाला काम होतं थोडं का बँकेत, तर येता येता म्हटलं जायचं का कुठं, तर आपल्याला चौराई देवी ही एक पॉईंट बऱ्याच दिवसापासून आपण सर्च केला होता, यायचं होतं, तर मग आज तो दिवस आलाय. तर धीरज, काय वाटतं तुला, कसं वाटतं आज ट्रेकला आल्यावर?
चांगलं वाटते, तुम्ही मला आज तुमच्यासोबत ट्रेकला आणलात त्याच्यामुळे.
बरं, आता बघू शकतो मित्रांनो आपण इथं एक चढाई दिसते थोडीशी, त्याच्या पलीकडेच मंदिर असावं. मित्रांनो, इथं एक सूचना फलक दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरकैदेत आहोत. म्हणजे इथं जर तुम्ही आले सोबत, जर तुमच्यासोबत कोणी असेल तर असे येडे चाळे करू नका. इथं सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, त्याच्यामुळं मंदिर परिसरात मंदिरात चाललो आहेत आपण, याचं भान ठेवावे, मंदिराचं पावित्र्य राखलं जाईल याची काळजी घ्यायला हवी. इथं बघा, इथं झाडं पण लावलेत, ठिबक व्यवस्था केली आहे त्याला. म्हणजे ही समिती आहे चौराई देवी उत्सव समिती, एकदम मेंटेन ठेवलेलं आहे इथं. तर मित्रांनो, आता आपण त्या पॉईंटला आलो जिथं आपल्याला एक गेट लागतंय, याच्यावर लिहिलेलं आहे ग्रामदैवत श्री चौराई देवी मंदिर. तर आता आपण बघूया इथून समोर किती जायला लागते. तर मित्रांनो, आता आपण आता इथे एक कमान लागली आहे, या कमानीच्या समोरच मंदिर दिसतंय थेट तुम्हाला समोर पुढं. आणि जागोजागी तुम्हाला इथं कचरा कुंड्या दिसतील, तर तुम्ही कचरा जो आणलाय तो कुंड्यात टाकू शकता. तर समोर पहा, तिथं मंदिर दिसतंय. तर मित्रांनो, आपण बघू शकतो फायनली आपण मेन गेटला आलेलो आहोत आणि इथून समोरच मंदिर आहे या साईडला गेलं की. तर तुम्हाला पाण्याची सुविधा इथं केलेली आहे, प्यायच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे संस्थाने, मंदिर संस्थांनी. तर तुम्ही बघू शकता इथं जीर्णोद्धार समितीने एकदम छान व्यवस्था केलेली आहे. तर इथं आपण पाय धुवून आता पुढे जाणार आहोत. महिलांना प्रवेश नाही. मंदिर कशाचं आहे अजून काही सांगू शकत नाही, पण जिथे महिलांना प्रवेश नसतो तिथे सहसा हनुमानाचे मंदिर असते.
तर मित्रांनो, आता आपण फायनली मंदिरात आलो आहोत, त्या ज्याची आपण बऱ्याच वेळाने वाट बघत होतो. अं, साधारण वीस ते पंचवीस मिनिटाचं ट्रेकिंग केलं तर तुम्ही मंदिरात पोहोचू शकता. तर तुम्ही इथून बघू शकता. अं, तर नमस्कार मित्रांनो, आता आपलं देवीचं दर्शन झालेलं आहे. अं, जवळपास अर्धा तास आपला ट्रेकला गेला आहे आणि आता अंधार पण पडत आहे आणि आपली चार्जिंग पण संपत आली आहे. तर आजचा व्हिडिओ आपण आज इथं संपन संपणार आहोत. तर धन्यवाद.